जीवन जगणं ही एक कला असून ती कला आत्मसात करणारा खरा कलावंत होय, असा जीवनविद्येचा एक महत्त्वाचा सिद्धांत आपण परमेश्वर प्रवचनासाठी घेतला आणि आतापर्यंत त्याच्यावर आपण बरीच प्रवचने केली. आपल्या ध्यानामध्ये आलं असेल की जीवन जगणं ही एक कला आहे आणि ही कला आत्मसात करणं अत्यंत आवश्यक आहे. आतापर्यंत ही कला आहे हे आपल्याला ज्ञात नव्हतं, त्यामुळे ती शिकली पाहिजे, ती आत्मसात केली पाहिजे हेही आपल्याला ठाऊक नव्हतं. पण एकदा आपल्याला कळलं की जीवन जगणं ही एक कला आहे आणि ती कला आत्मसात केली पाहिजे, पण त्यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे. pravachan ऐकायचं आणि घरी जायचं म्हणजे jeevanvidya आपण आत्मसात केली असं होणार नाही, हे आपण पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. pravachan ऐकायचं आणि घरी जाऊन त्याचं चिंतन करायचं, मनन करायचं, घरी जाऊन अभ्यास करायचा, आमचे जे ग्रंथ आहेत ते वाचायचे, पुन्हा श्रवण करायचं, पुन्हा वाचन करायचं आणि याच्या जोडीला साधना करायची. या तीन गोष्टी तुम्ही करत राहिल्या पाहिजे. म्हणजे ध्यानामध्ये आलं की नाही? पहिली गोष्ट म्हणजे श्रवण झालं पाहिजे, त्याच्या जोडीला वाचन झालं पाहिजे, त्याच्या जोडीला साधन झालं पाहिजे. साधन, वाचन आणि श्रवण या तीन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. आणि या तीन गोष्टीच्या मिलनातून चिंतन नावाची एक गोष्ट आपल्या ठिकाणी निर्माण होते. चिंतन हा जो प्रकार आहे हा प्रकार एक प्रकारे अद्भुत आहे. आपल्याला कल्पना नाही की चिंतन हा एक काय प्रकार आहे, हा आपल्याला आपल्याला कल्पना नाही की चिंतन म्हणजे काय. आपण जे चिंतन करतो म्हणजे चिंता करतो. आपण एरवी जे चिंतन करतो ते म्हणजे चिंताच करतो म्हटलं तरी चालेल. चिंतन नावाची गोष्टच आपल्याला माहित नाही आणि करायचं झालं तर अनिष्ट गोष्टींचं चिंतन करायला आपण सरावलेलो आहोत. सरावलेलं म्हणजे सराईत म्हणतो की नाही, की आम्ही सराईत कशामध्ये, चिंता करण्यामध्ये किंवा अनिष्ट गोष्टीचं चिंतन करण्यामध्ये आम्ही सराईत आहोत. हे चिंतन अभिप्रेत नाही. चिंतन जे अभिप्रेत आहे ते शुभ चिंतन, देवाचं चिंतन, आत्मचिंतन, हे मला अभिप्रेत आहे. म्हणून हे जे चिंतन आहे हे चिंतन अतिशय महत्वाचं असतं आणि या चिंतनातून आपल्या ठिकाणी एक इंट्युशन नावाची एक अद्भुत शक्ती निर्माण होते. लोकांना ठाऊक नाही हे सगळं, कळलं की नाही? हे लोकांना ठाऊक नाही. चिंतन ही गोष्ट जी आहे त्या चिंतनातून आणि एक अद्भुत शक्ती ज्याला इंट्युशन म्हणतात ती आपल्या ठिकाणी निर्माण होते. इन्स्पिरेशन नाही, इंट्युशन. इन्स्पिरेशनच्याही वरची पॉवर म्हणजे इंट्युशन. मी माझ्या पुस्तकामध्ये ज्ञानेशांचा संदेशमध्ये लिहिलेलं आहे की ज्ञान हे चार प्रकारचं असतं. एक म्हणजे knowledge by instinct, knowledge by knowledge by instinct म्हणजे उपजत ज्ञान ज्याला आपण म्हणतो. उपजत ज्ञान म्हणजे काय तेही आपण समजावून घेतलं पाहिजे. उपजत ज्ञान म्हणजे एका ग्रस्ताने मला विचारलं, उपजात उपजताची ज्ञानी तो उपजत का म्हणून? ते नव्हे, तो उपजताची ज्ञानी हा प्रकार वेगळा. उपजत ज्ञान याचा अर्थ जन्माला मूळ आलं की ते आईच्या स्तनाला झोमतं आणि दूध पितं. कोणी शिकवलं? कोणी शिकवलं? कोणी शिकवलं नाही, पण ते उपजत ज्ञान. आम्ही ह्याला होतो राहुरीला, या पुण्याला होतो एक वर्ष. त्यावेळेला एक गंमत अशी झाली की एक मांजर आमच्या घरामध्ये आमच्या शेजारच्या बाईने आणून सोडलं. मांजरचं पिलू स्वतः बाहेर ते थंडीमध्ये कुडकुडत होतं म्हणून दयार्द्र बुद्धीने आपल्या घरात आणलं आणि हळूच आमच्याकडे सोडून दिलं. कळलं की नाही? ते लहान म्हणजे जन्माला आलेलं ते पिलू कोणी त्याच्या आईने शिकवलेलं नाही, काय नाही काय नाही काय नाही, पण त्याला उपजत ज्ञान जे असतं, मांजराच्या ठिकाणी जे उपजत ज्ञान, झुरळ पकडणं, उंदीर पकडणं, हे उपजत ज्ञान आहे. कळलं की नाही? तर झुरळ दिसलं की अक्षरशः त्या मांजराला ब्रह्मानंद व्हायचा. कळलं की नाही? म्हणजे ब्रह्मानंद नावाची गोष्ट जी आहे ती त्या मांजराला झुरळ पाहिल्यानंतर ब्रह्मानंद वा वाटायचा आणि मग ते झुरळ जाऊन त्या त्या झुरळ जाऊन ते मांजर पकडायचं. पण पकडल्यानंतर पटकन खाऊन टाकलं असं नाही, नुसतं असं करेल आणि जरा बाजूला जाऊन बसेल आणि असं बघत बसेल. पुन्हा थोडा वेळ पुन्हा जाऊन असं करेल, पुन्हा बघत बसेल. मग ते चालायला लागलं की थोडा वेळ चाल चालायला देईल आणि पुन्हा जाईल आणि पुन्हा धरेल त्याला. असं करून शेवटी मग ते गट्ट करायचं त्या माणसाला. आता कोणी शिकवलं? त्या माणसाला शिकवलं कोणी? उपजत ज्ञान. कळलं की नाही? हे जे उपजत ज्ञान आहे हे फार महत्वाचं असतं आणि म्हणून सर्व प्राणी मात्रांच्या ठिकाणी हे उपजत ज्ञान आहे. कळलं की नाही? उपजत ज्ञान आहे. आता या ठिकाणी उपजत ज्ञान म्हटल्यानंतर मला एक आठवण झाली म्हणून सांगतो. आई आणि लेकरू यांच्यामध्ये जे प्रेम असतं त्याबद्दल आपण नेहमी ग्रंथातून, पुस्तकातून वाचतो की नाही की आईचं प्रेम हे विलक्षण असतं आणि आईच्या प्रेमापेक्षा थोर प्रेम जगामध्ये नाही वगैरे वगैरे आपण वाचतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की जीवनविद्येने एक नवीन सिद्धांत मांडलेला आहे, तो म्हणजे असा की आई आणि बाळ यांचं जे प्रेम असतं ते प्रेम नसून प्रेरणा असते. ते प्रेम नसून प्रेरणा असते. हा एक नवीन सिद्धांत जीवनविद्येने मांडलेला आहे. तुम्ही म्हणाले कसं काय हे jeevanvidya काय काय नवीन नवीन सांगतं, तर तुम्ही थोडासा जर विचार केला तर तुम्हाला असं दिसून येईल की हे जे प्रेम आई आणि मूल यांच्यामध्ये जे प्रेम असतं ते प्रेम फक्त माणसामध्ये असतं असं नाही, सर्व प्राण्यामध्ये असतं. सर्व प्राणी, मग ती सिंह असू दे, वाघ असू दे, कोणी असू दे. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, ते व्हिडिओ कॉनची जी जाहिरात येते ना, ती जाहिरात फार बघण्यासारखी असते. ती सिंहीण जी असते ना, ती त्या लहान पिलाला आपल्या आणि ते चालता चालता असं पंचायत घेते, असं करतं. कळलं की नाही? हे त्यांचं जे आई लेकराचं जे प्रेम आहे ते प्रेम त्या ठिकाणी म्हणजे फक्त माणसांच्याच ठिकाणी असतं असं नाही, तर जगामध्ये जी प्रा-, प्राणी आहे त्या सर्वांच्या ठिकाणी हे प्रेम असतं. कळलं की नाही? ती जी मादी असते तिच्या ठिकाणी त्या लेकराबद्दलचं प्रेम असतं जगातल्या सर्व प्राण्यात. म्हणून जग चाललंय, नाही तर खाऊनच टाकलं असतं की जन्माला आल्याबरोबर त्या सिंहाने बाकीचे खातात, बाकीच्यांना खातो, यालाही खाऊन टाकलं असतं त्या सिंहिणीने. पण तसं नाही. म्हणून ही जी प्रेरणा आहे, ही जी प्रेरणा जी आहे ही उपजत आहे, उपजत प्रेरणा आहे. ही जशी उपजत प्रेरणा आहे तसं ज्ञान सुद्धा उपजत असतं. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे निरनिराळे जे प्राणी आहेत त्या निरनिराळ्या प्राण्यांच्या ठिकाणी हे ज्ञान उपजत असतं. हे जे उपजत ज्ञान जे असतं त्याला म्हणतात नॉलेज बाय इन्स्टिंक्ट. दुसरं जे ज्ञान आहे त्याला नाव आहे नॉलेज बाय ॲक्विजिशन. म्हणजे आपण शाळेमध्ये जातो, कॉलेजमध्ये जातो, व्यवहार करतो, ह्याच्यातून आपण जे ज्ञान मिळवतो त्या ज्ञानाला नॉलेज बाय ॲक्विजिशन असं म्हणतात. म्हणजे संपादित केलेलं ज्ञान असं त्याला नाव आहे. तिसरं ज्ञान जे आहे ते म्हणजे नॉलेज बाय इन्स्पिरेशन. म्हणजे या कविता वगैरे लोक करतात, या कविता करणं नॉलेज बाय इन्स्पिरेशन आहे. शोध लागणं इन्स्पिरेशन आहे. की आता आमचे न्यूटनने शोध लावला गुरुत्वाकर्षणाचा. तो शोध कसा लावला तुम्हाला माहिती आहे. फळ वरून खाली पडलं, फळ वरून खाली पडल्यानंतर तो बघत बसला, तो उठून लगेच धावला नाही फळ खायला, तो असा बघत बसला आणि वर बघत बसला. वरून खाली का पडलं, ते वर का नाही गेलं?
कळलं की नाही? लागला विचार करायला, लागला विचार विचार करता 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 त्याला एकदम इन्स्पिरेशन आली. कळलं की नाही? स्फूर्ती आली. त्याला स्फूर्ती ज्ञान असं म्हणताय आम्ही मराठीत म्हणतो. नॉलेज बाय इन्स्पिरेशन म्हणजे स्फूर्ती ज्ञान, स्फूर्ती आली आणि एकदम त्याला त्याचा गुरुत्वाकर्षणाचा जो शोध तो त्या स्फूर्ती ज्ञानातून त्याला लागला. म्हणून हे जे सायंटिस्ट किंवा हे कवी किंवा मोठमोठे शोध लावणारे जे असतात त्यांचे हे सगळं जे आहे चालतं ते नॉलेज बाय इन्स्पिरेशन म्हणजे स्फूर्ती ज्ञान. आणि नॉलेज बाय इंट्युशन हा जो प्रकार आहे हा एक वेगळा प्रकार आहे. तो नॉलेज बाय इन्स्पिरेशनच्या वरचा प्रकार आहे, त्याला नॉलेज बाय इंट्युशन असं म्हणतात. इंट्युशन म्हणजे प्रातिभ ज्ञान, प्रतिभा ज्ञान, प्रातिभ ज्ञान असं त्याला एक ज्ञान नाव दिलेलं आहे. प्रज्ञाशक्ती असं आम्ही आमच्या पुस्तकात पण नाव दिलेलं आहे. ही जी शक्ती आहे, ही एक हे जे ज्ञान आहे, ज्ञान ही शक्तीच आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. म्हणून हे जे ज्ञान आहे हे ज्ञान याला नॉलेज बाय इंट्युशन असं म्हणतात. ही जी इंट्युशन जी आहे ही इंट्युशन ही सर्वात श्रेष्ठ, म्हणजे ना ज्ञानाच्या प्रांतात जेवढे ज्ञानाचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये हे जे ज्ञान आहे इंट्युशन हे सर्वात श्रेष्ठ. साक्षात्कार होतो तो या इंट्युएटिव्ह नॉलेजला, ज्याला नॉलेज बाय इंट्युशन म्हणतात, त्या ज्ञानाला साक्षात्कार होतो देवाचा. कळलं की नाही? अद्भुत ज्ञान ज्याला आपण म्हणतो ते त्या ज्ञानाला मिळतं. कुठल्या? नॉलेज बाय इंट्युशनला. म्हणून हे नॉलेज बाय इंट्युशन हे परमार्थाच्या क्षेत्रामध्ये फार महत्वाचं आहे, हे मला म्हणायचं. परमार्थाच्या क्षेत्रात इंट्युशन म्हणजे प्रातीप शक्ती किंवा ऋतुंबरा प्रज्ञा किंवा प्रतिभा ज्ञान किंवा प्रज्ञाशक्ती अशी जी नावं आहेत हे आपल्या ठिकाणी निर्माण आपण करायचं नसतं, तर ते आपल्या ठिकाणी निर्माण होतं. आपण ते करू शकत नाही. तुम्ही म्हणा मला इंट्युशन प्राप्त झाली पाहिजे, होणार नाही. मग त्याच्यासाठी तुम्हाला तो इंट्युशन म्हणजे एक प्रकारे प्रसाद आहे, तो एक प्रसाद आहे. आणि हा प्रसाद तुम्हाला कधी प्राप्त होतो? चिंतनात. म्हणून चिंतनातून जशी इन्स्पिरेशन निर्माण होते तशी चिंतनातून इंट्युशन पण निर्माण होते. म्हणून चिंतनाला फार महत्वाचं स्थान आहे. अभ्यास करणारी जी मुलं असतात त्या मुलांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की अभ्यास करण्याचा एक चिंतन हा भाग आहे. चिंतन करण्याची ताकद ज्या मुलामध्ये असते ते त्या अभ्यासामध्ये वर जातात, बाकीचे खालीच राहतात.
चिंतन करण्याची ज्यांच्याजवळ ताकद आहे तेच वर जातात. म्हणून वर जातात म्हणजे भलताच अर्थ करू नका. चिं-, म्हणून चिंतन करण्याची जी ताकद ती आपल्या ठिकाणी आपण निर्माण केली पाहिजे, ती ते आपण करायला पाहिजे. चिंतन करण्याची ताकद आपण निर्माण केली पाहिजे. आणि चिंतनातून इंट्युशन निर्माण होणं हा भाग प्रसादाचा भाग आहे. हा मग त्याला ईश्वरी प्रसाद म्हणा, परमेश्वराचा कृपा म्हणा, देवाची कृपा म्हणा, सद्गुरु कृपा म्हणा, त्याला अनेक नावं आहेत. पण हा एक कृपेचा प्रसाद ज्याला आपण म्हणतो तो कृपेचा प्रसाद आहे. म्हणून ही जी इंट्युशन आहे ही इंट्युशन आपल्याला प्राप्त झाली पाहिजे. त्याच्यासाठी सद्गुरु कृपा याला प-, परमार्थात फार महत्वाचं स्थान दिलेलं आहे. सद्गुरु कृपा, की सद्गुरु कृपा होणं ही एक फार आवश्यक गोष्ट आहे. त्याच्यासाठी कारण इंट्युशन नावाची गोष्ट जी आहे ही आपल्या ठिकाणी जर निर्माण व्हायला पाहिजे असेल तर चिंतन नावाची शक्ती आपल्या ठिकाणी प्रथम निर्माण व्हायला पाहिजे. त्या शक्तीतून मग इंट्युशन निर्माण होणार. म्हणून चिंतन करण्याची जी ताकद ती सद्गुरू आपल्याला देतात. सद्गुरू आपल्याला चिंतन करण्याची ताकद देतात. म्हणून श्रवण, श्रवण हे फार महत्वाचा भाग आहे. श्रवण हा फार महत्वाचा भाग आहे. ज्ञानेश्वरीमध्ये तर या श्रवणाला किती महत्व दिलेलं आहे. मंत्रेची वैरी मरे तरी का बांधावी कट्यारे, रोग दूध साखरे जाय तरी निंब का सेवावा, तैसा मनाचा मार न करिता इंद्रिया दुःख न देता मोक्ष असे आयता श्रवणाची माणी, असं म्हटलेलं आहे. श्रवणाचं महत्व केवढं सांगितलं पहा. म्हणून हे जे श्रवण आहे या श्रवणात, पण श्रवण म्हणजे लोक समजतात तसलं श्रवण मात्र नव्हे. कळलं की नाही? कीर्तन प्रवचनातून ऐकलं, श्रवण झालं, त्या श्रवणाने मोक्ष मिळत नाही, किंवा त्या श्रवणातून त्या इंट्युशन जागृत होत नाही. या हे जे श्रवण तुम्ही जे ऐकता त्याच्यातून चिंतन नावाची एक शक्ती तुमच्या ठिकाणी निर्माण होईल. पण ते सुद्धा श्रवण चांगलं ऐकलं तर, भलतंच कोणाचं तरी श्रवण ऐकलं तर चिंतन होण्याच्या ऐवजी चिंता मात्र निर्माण होईल. कळलं की नाही? म्हणून चिंतन सुद्धा चांगलं ऐकलं ऐकलं पाहिजे, अं, श्रवण चांगलं झालं पाहिजे. श्रवण चांगलं म्हणून शुद्ध श्रवण म्हटलेलं आहे. तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी श्रवणाची वाट चोखाळली शुद्ध, गेले भेदाभेद निवारून. त्या ठिकाणी त्यांनी शुद्ध हा शब्द वापरलेला आहे. ज्ञानबाची मेघ म्हणतात तसे की श्रवण, शुद्ध श्रवण कशाला म्हणतात की गुरुमुखातून मिळालेलं श्रवण हे शुद्ध श्रवण. कळलं की नाही? गुरुमुखातून मिळणं मिळालेलं श्रवण हे शुद्ध श्रवण. म्हणून हे जे श्रवण आहे हे महत्वाचं आहे. हे एकदा श्रवण आपल्याला मिळायला लागलं की मग वाचन, त्याच्या जोडीला वाचन, की आपल्याला जे सद्गुरूंच्या मुखातून ऐकायला मिळालं ते आपण वाचनात, पुस्तकात, ग्रंथामध्ये आपण ते बघायचं. आमचे ग्रंथ सुद्धा जे आहेत हे ग्रंथ आपण अभ्यासावे, पुन्हा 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 त्याचं वाचन करावं. एकदा दोनदा वाचन नव्हे, नाही पुष्कळ लोक एकदा सुद्धा वाचत नाही. मी अनेकांना विचारलं, अहो म्हणाले मी पुस्तक विकत घेतलं आणि कोणीतरी घेऊन गेले हो आणि परत आणूनच दिलं नाही. मी कपाळाला हात लावतो, काय म्हणणार, आमचे नामधारक जर पुस्तक वाचणार नाही तर मग कोणी वाचायची पुस्तकं? तेव्हा आमच्याकडे पुस्तक आम्ही विकत घेतलं आणि कोणीतरी नेलं, अरे मग दुसरं घे ना, दुसरं घेण्याची बात नाही, कळलं की नाही? तर सांगायचा मुद्दा असा की पुस्तक लिहिलेली काही लोक, सर्व मी म्हणत नाही, या ठिकाणी आलेली सगळे वाचतात, त्यांच्याबद्दल मी बोलत नाही. तेव्हा बरीच मंडळी अशी असतात वाचतच नाही. कळलं की आता हे ग्रंथ कोणासाठी लिहिले आहेत? हे ग्रंथ तुमच्यासाठी लिहिलेले आहेत. तुम्ही जर वाचत नाहीत तर तुम्ही वाचणार कसे? शक्य नाही. म्हणून आता पुष्कळ लोक असं म्हणतात की आम्हाला अनुभव येत, अनुभव येणार कसा? अनुभव येणार कसा? म्हणून सांगायचा मुद्दा असा की अनुभव जर यायला पाहिजे असेल तर अभ्यास केला पाहिजे. अभ्यासाशिवाय अनुभव नाही. अभ्यासाशी काही सर्वथा दुष्कर नाही, म्हणून मज ठाई तू अभ्यासे मी असं म्हटलेलं आहे की अभ्यासाला पर्याय नाही, अभ्यास केलाच पाहिजे. तुम्ही म्हणा मी अभ्यास करणार नाही, होणार नाही काय. म्हणून श्रवण, श्रवण इतकं चांगलं झालं पाहिजे, इतकं चांगलं झालं पाहिजे की श्रवण करताना जीवाचा कान केला पाहिजे. जीवाचा कान हा एक शब्दप्रयोग आपल्या marathi मध्ये आहे. श्रवण कसं झालं पाहिजे? जीवाचा कान करून. म्हणजे काय, तुमचा सगळा जीव कानात येऊन बसला पाहिजे. तुमचा सगळा जीव जो आहे ना तो या कानात येऊन बसला पाहिजे. आणि एकही शब्द गुरुमुखातून बाहेर पडलेला आपल्याला साप मिळाला नाही असं होता का म्हणे. नाही तर होतं काय, मी बोलतो इथे आणि तुम्ही कुठेतरी गेलात, कुठे मनाने हा बसला इथे, पण शरीराने मन गेलं कुठेतरी, कळलं की नाही? आणि मी इथे बोलतोय, माझा एकही शब्द तुमच्या कानात पडणार नाही, कळलं की नाही? एकही शब्द, कारण कानात पडल्यानंतर तो झेलला पाहिजे ना, झेलणारा नाही कुठे, आहे कुठे तिकडे, झेलणारा गेला ऑफिसमध्ये. म्हणून माझा शब्द कानात पडलेला आहे तो झेलणारा त्या ठिकाणी हजर पाहिजे, आणि तो जरा सुद्धा गैरहजर राहता कामा नये. असा जीवाचा कान करून ऐकणं ह्याला श्रवण म्हणतात. असं मी ज्यावेळेला श्रवण करत होतो त्याला मी माझी गोष्ट तुम्हाला सांगतो. मी ज्यावेळेला श्रवण करत होतो त्यावेळेला इतका तन्मय होऊन ऐकत होतो की श्रवण झाल्यानंतर मी कुठे आहे, आज वार काय, हे मला त्यावेळेला एक क्षणभर कळतही नव्हतं.
कळलं की नाही? एक क्षणभर मला कळतही नव्हतं, इतका मी जीवाचा कान करून ऐकत होतो. तर सांगायचा मुद्दा असा की जीवाचा कान करून ऐकणं हा जो भाग आहे तो फार महत्वाचा आहे. की ऐकताना इतकं तल्लीनतेने ऐकलं पाहिजे. मी एकाग्रतेने म्हणत नाही, तल्लीनतेने ऐकण्यात तल्लीनता येणं आणि एकाग्रतेने ऐकणे या दोन गोष्टी भिन्न आहेत. म्हणून तल्लीनता जो आहे, हा जो प्रकार आहे तो माणसाने तल्लीन होऊन ऐकलं पाहिजे. आणि तल्लीन होऊन ऐकणं, त्याच्यामध्ये लीन हा शब्द आहे, कळलं की नाही? तल्लीन म्हणजे सद्गुरूच्या मुखातून जे शब्द निघत असतात त्या शब्दाच्या ठिकाणी तुम्ही लीन झाला पाहिजे. कोण? तुमचं मन त्या ठिकाणी लीन झालं पाहिजे, की त्याला तल्लीन असं म्हणतात. असं जेव्हा तुम्ही तल्लीन व्हा आणि ऐकाल त्यावेळेला ते शब्द जे आहेत ते डायरेक्ट तुमच्या अंतःकरणात जाऊन घुसतील, डायरेक्ट, आणि हळूहळू ते अंतर्मनामध्ये जाते. असा हा एकंदर श्रवणाचा प्रकार आहे. म्हणून श्रवण त्याच्या जोडीला वाचन, श्रवण त्याच्या जोडीला वाचन, त्याच्या जोडीला साधन, श्रवण वाचन साधन या तीन गोष्टी करत राहायला पाहिजे. म्हणून साधना फार महत्वाची आहे. सद्गुरूंनी तुम्हाला जी साधना दिलेली आहे ज्या टप्प्यावरची, ती सगळी साधना महत्वाची आहे. ज्याला जी दिलेली साधना आहे ती त्याला महत्वाची. त्याने इतरांच्या बद्दल विचार करायचा नाही. एखाद्याला मी नामसाधना दिलेली आहे, त्याने ती नामसाधना गुपचूप केली पाहिजे, कळलं की नाही? तर ती करता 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 तो वरच्या पायरीवर जाणार आणि त्याला श्वास साधना मिळणार की श्वासात नामस्मरण करणं कसं करायचं ते शिकवलं. त्याच्यानंतर मग भावस्मरण, भावधरारे आपुलासा देव करारे, हे भावस्मरण सद्गुरू शिकवतात. आणि मग दिव्यस्मरण, मग देवाला धरायचं कसं हे चौथ्या पायरीवर शिकवतात. अशा तऱ्हेने टप्प्याटप्प्याने ते शिकवतात.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.